येत आहे सर.
हो. सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संजय पुंडलिकराव तुपुने, राहणार दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
बरं.
मोबाईल क्रमांक आहे 9423131649.
बरं. आणि आज आपण दिनांक 25 सप्टेंबर 2020 या रोजी आपण या सोयाबीन पिकामध्ये आपल्या उभे आहोत. तर सर, सोयाबीनला हे धन्वंतरीचं ऑर्गॅनिक प्रोडक्ट RPS 76 हे तुम्ही कसं कसं वापर केलं त्याबद्दल सांगा.
याला सुरुवातीला बीज प्रक्रियापासून केला सर.
बरं.
बीज प्रक्रियापासून याला सुरुवात केली आणि नंतर याला पेरणी केली थोडं वाळू दिल्यानंतर.
बरं.
आणि पेरणी जवळपास म्हणजे विशेष म्हटलं म्हणजे मी दाट नाही केली,
हां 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 बरोबर. काळजी घेतली थोडी.
काळजी घेतली.
हं.
आणि अशा प्रकारे नंतर मग 20 दिवसांनी नंतर याच्यावर RPS 76चा एक फवारा घेतला.
बरं.
नंतर पुन्हा 20 दिवसांना पुन्हा एक स्प्रे घेतला.
पुन्हा एक स्प्रे घेतला.
बस याच्यानंतर एक त्याच्यानंतर मग फुलावस्थेमध्ये एक RPS 76चं फ्लोरारीच येते, ते सुद्धा याला फवारलं.
अरे वा. हो, ते पण वापरलं. अरे वा.
नंतर बस एवढे, याच्यानंतर कोणतीच फवारणी केली नाही.
म्हणजे टोटल हे पीक RPS 76वर आहे.
आहे हो.
बरं. तर सर, तुम्हाला RPS 76 वापरून सोयाबीन या पिकावर काय काय फायदे जाणवले?
फायदे म्हणजे की हे जरी सोयाबीन एवढं वाढलेलं आहे,
हां,
उंच हाईट वाढली जास्त.
पहिले मागच्या वर्षी काय होतं तर हाईट वाढली होती पण लाग नव्हता.
हो, लाग नव्हता.
पण यावर्षी पाहिलं की शेवटच्या टोकापर्यंत याला लाग आहे आणि दाणा एकदम ठस भरलेला आहे, बुडापासून तर शेवटपर्यंत.
हो हो, गच्च शेंगा बुडापासून तर
हो, गच्च भरलेला आहे.
शेवटपर्यंत शेंगा गच्च भेटलेल्या आहेत.
कोणतंही झाड पाहिलं त्याला शेंगा असा टच्च भरलेला आहे.
हो हो, बरोबर.
हो हो
ते पहा ना, प्रत्येक झाडाला शेंगा गच्च अशा दिसतात.
हो, मालही तसाच आहे.
हाईट वाढली जास्त, पण मालही तसाच आहे.
हो हो,
बुडा पण सेम.
हो, आणि दाणा एकदम भरलेला आहे.
बरं. किती एरिया आहे सर का या सोयाबीनचा?
हा 2 एकराचा एरिया आहे आणि पुढे सुद्धा 2 एकराचा एरिया.
असं तिकडे पण हेच बाजूला तुमचं सोयाबीन आहे.
हो, हा परिस्थिती बिलकुल म्हणजे शेंगाची स्थिती अशीच आहे बिलकुल.
अरे वा वा, बरं बरं, चालेल. तर सर, असे चमत्कारी रिझल्ट पाहून या RPS 76च्या बाबतीत तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकता?
बिलकुल वापरायला पाहिजे सर. प्रत्येक कास्तकारांनी RPS 76ची बीज प्रक्रियेपासून वापर करायला पाहिजे.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
मी तर म्हणतो आता सोयाबीन काढल्यानंतर जे लोक चना गहू टाकतील, या चना गव्हामध्ये सुद्धा यांनी गहू आणि चना याला बीज प्रक्रिया करून सुरुवातीपासून वापरायची.
हो, सुरुवातीपासून वापरायला पाहिजे.
नंतर याचे RPSचे 2 आणखी स्प्रे करायचे का 20 दिवसाच्या फरकांनी तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट नक्की 100% मिळणार, बिलकुल खात्री सांग, कारण मी स्वतः अनुभव घेतला ना.
बरोबर. हो हो, बिलकुल. एवढं आपण खात्रीशीर आता सांगू शकतो. बरोबर. सर, याच्या अगोदर तुम्ही आता कैक वर्षाची शेती करता, बरोबर?
बिलकुल मी स्वतः अनुभव, माझे बाबा याच्या आधी शेती करत होते. 2 वर्षापासून मी शेतीमध्ये बाबा वय झाल्यामुळं ते थकले तर
तर असं पीक तुमचं RPSच्या शिवाय अगोदर असायचं का?
नाही नसायचं ना, तर बाबा.